वर्ष बदलू दे, तुमचे नशीब चमकू दे. तुमच्या घरात आनंदाचा दिवा तेवत राहो. प्रत्येक स्वप्न सत्यात येवो. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाने जावो. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवराज संगपाळ साहेब, शिवमहिमा कन्स्ट्रक्शन, कसबा वाळवे, शेतकरी सेना विभाग प्रमुख, कसबा वाळवे पंचायत समिती, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात थोरला दवाखाना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय CPR हॉस्पिटलमध्ये दोन बालरुग्णांवर यशस्वी स्युचरलेस बिनटाक्याची मिनिमली इन्व्हेसिव्ह हृदयरोग शस्त्रक्रिया. ओपन हार्ट शस्त्रक्रियेविना पेडियाट्रिक इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजीमधील महत्त्वपूर्ण अशी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया रुग्णालयाचे हृदयरोग तज्ज्ञ डॉ.अक्षयबाफना यांनी केली. CPR हॉस्पिटलच्या पेडियाट्रिक कार्डिओलॉजी क्षेत्रातील सर्वात गुंतागुंतीची ही शस्त्रक्रिया आहे. जन्मजात हृदयविकारांनी ग्रस्त असलेल्या दोन बालकांवर हृदयरोग तज्ज्ञ डॉ.अक्षयबाफना यांनी अत्याधुनिक कॅथेटर आधारित मिनिमली इन्व्हेसिव्ह स्युचरलेस तंत्राचा वापर करून ओपन हार्ट शस्त्रक्रियेविना यशस्वी उपचार करण्यात आले. 7 वर्षाच्या 17 किलो वजनाच्या मुलीवर यशस्वी ASD device closure. Kolhapur येथील 7 वर्षाची 17 किलो वजनाची मुलगी धाप लागणे, कमी व्यायाम सहनशक्ती व वाढीमध्ये उशीर या लक्षणांनी त्रस्त झाली होती. तिच्या हृदयाची तपासणी केली असता तिच्या हृदयात 18 मिमी मोठा एट्रियल सेप्टल डिफेक्ट, हृदयाच्या वरच्या दोन कपाटामधील छिद्र असल्याचे आढळून आले, ज्यामुळे हृदयातून फुफ्फुसाकडे जाणारा रक्तप्रवाह असामान्यरित्या वाढलेला होता. इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी टीमने 22 मिमी डिव्हाइस वापरून कॅथेटरद्वारे छिद्र यशस्वीपणे बंद करण्यात आले. उपचारानंतर रुग्णांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा झाली असून ती पूर्णपणे बरी झाली असून तिला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. 6 वर्षाच्या मुलीवर यशस्वी डिव्हाइस क्लोजर. दुसऱ्या उल्लेखनीय प्रकरणात मूळ गोरखपूर, उत्तर प्रदेश येथील सध्या कोल्हापूर जिल्ह्यात वास्तव्यास असलेल्या 6 वर्षाच्या जन्मजात मुलीवर हृदयविकार यशस्वी उपचार करण्यात आले. ही बालिका वारंवार छातीचे संसर्ग, वजन वाढणे व 12 किलो वजन व थोडी धाप लागणे अशा तक्रारींनी त्रस्त झालेली होती. तपासणीत 4.5 मिमी आकाराचा मध्यम PDA आढळून आला, ज्यामुळे डावीकडून उजवीकडे रक्तप्रवाह होत असून हृदयावर अतिरिक्त ताण येत होता. लोकल ॲनेस्थेशिया व सेडेशनखाली केवळ 2.1 मिमी आकाराच्या उजव्या मांडीतील फेमोरल व्हेन छोट्या मार्गाने कॅथेटर टाकून विशेष ऑक्लुडर डिव्हाइस वापरून पूर्णतः बंद करण्यात आला. त्यानंतरच्या तपासणीत रक्तप्रवाह पूर्णपणे थांबलेला दिसून आला व दुसऱ्याच दिवशी रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आला. PDA हा जन्मजात हृदयरोगांपैकी एक सर्वसामान्य विकार असून तो मुलींमध्ये अधिक प्रमाणात आढळतो. वेळेत उपचार न झाल्यास भविष्यात गंभीर गुंतागुंत निर्माण होऊ शकते. उच्च जोखमीच्या बालरुग्णांसाठी नवी आशा या यशस्वी प्रक्रियांमुळे कोल्हापुरातील CPR रुग्णालयामध्ये अत्याधुनिक स्युचरलेस व मिनिमली इन्व्हेसिव्ह पेडियाट्रिक हृदयविकार उपचार सुविधा उपलब्ध असल्याचे अधोरेखित झाले असून ओपन हार्ट शस्त्रक्रियेची आवश्यकता असलेल्या उच्च जोखमीच्या बालरुग्णांसाठी नवी आशा निर्माण झाली आहे. ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी रुग्णालयाचे डीन डॉक्टर भिसे, उपडीन डॉक्टर लोकरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कुंभोजकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर मिसाळ, कार्डिओलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर स्मृती जाधव, डॉक्टर अजित हांगे, डॉक्टर आदिप शेख, डॉक्टर निखिल गाडे, DM cardiology निवासी डॉक्टर, कॅथलॅब तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी राजेंद्र, मधुरा जावडेकर, नर्सिंग स्टाफ रेखा पाटील, सुरेखा गावडे, सायली मानसिंग, प्रिया एन कराडे, परवीन अत्तार, शुभांगी जाधव, दीपक गुरव, सहाय्यक कर्मचारी ओतारी, प्रणव पाटील, युनुस काझी, रामा कांबळे व संपूर्ण नर्सिंग व कॅथलॅब टीम चे मोलाचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर. काही दिवस अगोदर, एक आठवड्या अगोदर आम्ही एक दोन छोटे बाळकांची, लहान मुली, जे एक 8 वर्षाची आणि एक 6 वर्षाची मुलगी होती, त्यांच्यामध्ये हृदयाने दुर्दैवाने लहानपणापासून एक छिद्र होता आणि त्या छिद्राला ASD असं म्हटलं जातं आणि दुसरा एक लहान मुलीला PDA, patent ductus arteriosus नावाचा, हे दोन प्रकारचे छिद्र असं होते. हे दोघांना त्याच्यामुळं खूप धाप भरायची आणि हृदयाचे प्रेशर्सही खूप वाढले होते आणि त्याच्यामुळं त्याला त्या छिद्रांना बिनटाक्यावरून बंद करणं गरजेचं होता. तर अगदीच बिनटाक्यावरून महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत आम्ही CPR येथे ते सक्सेसफुली पार केलं, ते सक्सेसफुली झालं. हे पायाच्या अगद्या 2 mm 3 mmच्या धमन्यांमधून हा कॅथेटर गायडेड हा छिद्र बंद करण्यात आला. यासाठी आम्हाला पूर्ण माझ्या टीम, कॅथलॅबची पूर्ण टीमला खूप सहकार्य लाभलेलं आहे आणि तसंच महत्त्वाचे तर आमचे dean doctor Bhise, doctor Lokare sir आणि तसंच महत्त्वाचे आमचे MS doctor Mirje, हे सगळ्यांच्या मदतीनं आम्हाला ही केस करण्यामध्ये यश प्राप्त झालं आहे. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.